Ganpati Bappa Morya. तर सूरज झालेला आहे बिग बॉसचा नवीन कॅप्टन. हो, आत्ताच प्रोमो आलाय आणि मला प्रोमो पाहून खूप आनंद झाला. माझी इच्छा होती की त्याने कॅप्टन्सी जिंकावी, पण हे ए टीमवाले आणि बी टीमवाले त्याच्यावर विश्वास ठेवत नव्हते. सगळेच म्हणत होते की त्याच्याकडे तो काही निर्णय घेऊ शकणार नाही, त्याच्यात काही डिसिजन मेकिंग पॉवर नाहीये. बट तरी सुद्धा सगळ्या गोष्टींना फेस करून आज सूरज कॅप्टन बनलाय, याचा मला खूप आनंद होतोय. माझी इच्छा आहे की काही दिवसांनी तो बिग बॉसचा विनर पण व्हावा आणि त्याच्या हातात बिग बॉसची ट्रॉफी असावी. त्यासाठी आपण सगळे मिळून त्याला खूप सारे वोट करूयात आणि त्याला सपोर्ट करूयात. आणि प्लीज मलाही सपोर्ट करा, माझ्याही चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला प्रोमोमध्ये दिसतंय की सगळेच खूप खुश आहेत, कारण तो कॅप्टन झालाय आणि तो कॅप्टन्सी रूमच्या आत प्रवेश करण्याच्या आधी तो कॅप्टन्सी रूमच्या पाया पडतोय. याच्यातनं दिसून येतं की तो किती साधा सभ्य असा चांगला मुलगा आहे आणि बाकी सगळ्यांना कसं उचलून वगैरे घेऊन जातात, डायरेक्ट तिथे बेडवर टाकतात वगैरे. तसं सूरज सोबत काही झालं नाही. सूरज खूप सिंपल एंट्री घेतली, पाया पडला, ते पाहून मला खूप भारी वाटलं. कुठून आलेला मुलगा आज कुठपर्यंत पोहोचला आणि आणखीन त्यानं असंच वर जावं, त्यासाठी आपण सगळे मिळून त्याला सपोर्ट करूया. आणि तो हसत हसत निकीला सुद्धा म्हटला की बाई काही त्रास देऊ नकोस, नियमात राहा वगैरे. त्यावर निक्की बोली नाही नाही मी असं करणार आहे, माझी खरंच इच्छा आहे, जर निक्कीने असं काही केलं नाही ना तर त्याची कॅप्टन्सी खूप व्यवस्थित पूर्ण होईल. आणि अंकिता पण मजाकमध्ये म्हटली की नाही मी झोपणार, तू मला बुक्कीत टेंगूळ दिलायस ना, आणि असं काहीतरी दिसतंय की खरंच त्याला टेंगूळ वगैरे आलेलं आहे. तो म्हणला नाही पण आज माझा शब्द खरा झाला ना, बुक्कीत टेंगूळ लागला. खरंच अंकिताला बुक्कीत टेंगूळ बसलाय का हे बघायला आज खूप मजा येईल, कारण तो कॅप्टन तर झालाय पण टास्क कसा त्याने पूर्ण केला हे बघण्यात पण खूप मजा येणार आहे. त्यासाठी मी तर खूप एक्सायटेड आहे. तुम्हाला काय वाटतं प्लीज कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या सूरजला सपोर्ट करा. Thank you guys, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला. प्लीज माझ्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you so much.